घटस्थापनेसाठी लागणारे साहित्य: समई, नारळ, खोलगट भांडे किंवा टोपली, घट, रांगोळी, पळी भांडे, वस्त्र, दोरा, नागिलीची पाने, फुले, तेल, गूळ खोबरं, एक फळ, 9 दिवस पुरेल अशी 2 वाती ज्या की एकत्र ओळून घ्यायच्यात. 5 प्रकारचं धान्य, ज्वारी, हरभरा, गहू, खपली, करडी, पानाचे विडा, 2 पाने, खारीक, हळकुंड, खोबरे, सुपारी, एक नाणे 1 रुपयाचे, बदाम. घटात टाकण्यासाठी एक सुपारी, एक नाणे, नारळापुडी किंवा लाल पिवळ्या धाग्याने हळदी कुंकाच्या 2 पुड्या अशा बांधून घ्यायच्यात. हे बाजारात पण भेटतं, तुम्ही घरी बनवू शकता. एक पत्रावळी, उदबत्ती, धूप, आगपेटी, आरती भांडे, हळदी, कुंकू, अक्षदा, कापूर, तुपाची वात, पाट, काळी माती, कुलदेवतेची भरण्यासाठी ब्लाऊज पीस, ओटी जे की गहू, खारीक, खोबरं, सुपारी, हळकुंड, नारळ, पाण्याने भरलेला कलश. हे साहित्य आपल्याला घटस्थापनेसाठी सगळं लागणार आहे. तुम्ही बघू शकता. अशी पूर्वतयारी तुम्ही करून घ्यायची आहे, म्हणजे घटस्थापना करताना आपल्याला जास्त वेळ लागत नाही आणि उठावं पण लागत नाही पूजा करताना.
आता सर्वप्रथम दीपपूजन करून घ्यायचे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचे. त्याच्यानंतर दिव्याची पूजा करायची. पाणी, हळदी कुंकू, अक्षदा, फुल व्हायचे, दिव्याला नमस्कार करायचा. अगोदरच आपल्याला पंचामृताने स्वच्छ देव धुवून घ्यायच्यात पाण्याने. त्यानंतर कलश भरून पाणी घ्यायचे, त्याला हळदी कुंकूने स्वस्तिक काढायचे. त्याच्यात हळदी कुंकू, अक्षदा, एक फूल, सुपारी, 1 रुपयाचं नाणं टाकून घ्यायचे. त्याच्यावर विड्याची 5 पानं ठेवून घ्यायची. त्यानंतर त्याच्यावर नारळ ठेवून घ्यायचे. फुलाने पाणी शिंपडून घ्यायचे त्या कलशाला. मग हळदी कुंकू, अक्षदा वाहून घ्यायच्यात, फुल व्हायचे आणि नमस्कार करायचे. आता देवाच्या टाकांसाठी पाने मांडून घ्यायचेत. जितके टाक असतील तेवढी पानं मांडायचेत. तुमच्याकडे टाक नसेल तर देवीचा फोटो ठेवला तरी चालेल. आता पानं मांडून घेतली, त्याच्यावर टाक मांडायच्यात.
सर्व टाक मांडून घ्यायचे. पाने मांडून घ्यायची. त्याच्यावर विठ्ठल रुक्मिणी, अन्नपूर्णा जे तुमच्याकडे देव असतील ते मांडायचे. त्यानंतर घंटीची पूजा करून घ्यायची, हळदी कुंकू फुल वाहून. नंतर इकडं गणपती मांडायचं, अक्षदा मांडून गणपती मांडायचा, गणपतीची पूजा करायची, हळदी कुंकू फुल व्हायचे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे गणपतीला. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी 3 वेळा म्हणायचं, नमस्कार करायचा. त्यानंतर सर्व देवांना फुलाने पाणी शिंपडून हळदी कुंकू लावून घ्यायचे. त्यानंतर फुलं वाहून घ्यायची. त्यानंतर पाट मांडून घ्यायचा. पाटावरती लाल कलरचं वस्त्र हातरून घ्यायचं. त्याच्यावर खोलगट ताट किंवा टोपली ठेवली तरी चालेल. त्याच्यावर पत्रवळ ठेवून माती पसरून घ्यायची, चांगली माती पसरून घ्यायची. त्यानंतर 5 प्रकारचे धान्य एकत्र करायचं. थोडं त्याच्यात पाणी शिंपडून ते धान्य ओलं करून घ्यायचं, म्हणजे चांगल्या प्रकारे ते उगवतं. ओलं झाल्यामुळं सगळं मिक्स करून त्या मातीत मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं हाताने जरा माती आणि ते धान्य पसरून घ्यायचे आता चांगलं. आता घट पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याला कुंकाचे 5, हळदीचे 5 असे पट्टे वडायचे. 5 किंवा 7 वडले तरी चालतील. त्यानंतर घट मातीत रोवून घ्यायचं आहे. त्याच्यात सुपारी, नाणे टाकून घ्यायचे, पाणी ओतायचे थोडं घटात आणि नाडापोडी बांधून घ्यायची घटाला किंवा लाल पिवळा धागा. त्याच्यानंतर विड्याची 5 पाने घटात ठेवून घ्यायची, त्याच्यावर नारळ ठेवायचा आहे व्यवस्थित, फुलाने पाणी शिंपडायचं. त्यानंतर घटाच्या कडेने पण थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं. घटाला हळदी कुंकू वाहून घ्यायचे, कलशाला पण खाली लावायचे, फुल व्हायचं, अक्षदा व्हायची, नमस्कार करायचा. त्यानंतर जे आपण विडा घेतलेला आहे तो ठेवायचा आहे, त्याला हळदी कुंकू व्हायचे, फुल व्हायचे, नमस्कार करायचा आहे.
त्यानंतर पानाची माळ करायला घ्यायची. कोण 7 पानाची करतं, कोण 5 पानांची करतं. गाठ बांधून अशी ते पानांची माळ बनवायची. पानांची माळ मग घालून घ्यायची. त्यानंतर रांगोळी काढून घ्यायची. त्यानंतर कुलदेवतेची ओटी भरायची. त्यासाठी ताट घेतलं किंवा तामण घेतलं चालेल. हळदी कुंकू वाहून घ्यायचं नारळावरती, फुल व्हायचं, नमस्कार करायचा आहे. इथूनच वटी भरायची आहे देवीची. आपल्याला फुलं मांडायच्यात घटाच्या कडेने. उदबत्ती लावून घ्यायची, धूप लावायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि सर्व देवांना ओवाळून घ्यायचे. एका हाताने घंटा वाजवायची डाव्या आणि ओवाळून घ्यायचे. त्यानंतर फळाचा नैवेद्य दाखवायचा. चौकन काढून घ्यायचं आहे पाण्याने आणि मग नैवेद्य दाखवायचा. नैवेद्यम समर्पयामी 3 वेळा म्हणायचं आणि मग कापूर लावून घ्यायचा आणि देवीची आरती करायची. जी तुम्हाला येत असेल ती तुम्ही करू शकता. अशा प्रकारे साध्या व सोप्या पद्धतीने जशी माझी आई सासूबाई करतात घटस्थापना तशी मी केलेली आहे. तर ही घटस्थापना करत असताना तुम्ही सदैव देवीचा जप करायचा आहे आणि काय कारणास्तव किंवा वाऱ्याने दिवा जरी गेला तरी अपशकुन मानू नये.
पुन्हा दिवा लावून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सप्तरंग चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.